तळ कोकणामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये सात मे रोजी लोकसभेची निवडणूक आहे. शिवसेनेनं आपला उमेदवार जाहीर केला आहे. अपेक्षेप्रमाणे शिवसेनेचे विद्यमान खासदार विनायक राऊत यांनाच उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा उमेदवारी दिलेली आहे. आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे विद्यमान खासदार आणि लोकसभेचे उमेदवार विनायकजी राऊत. राऊत साहेब, खूप खूप अभिनंदन आपलं आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूजच्या माध्यमातून. तिसऱ्यांदा आपण पुन्हा एकदा विजयाची हॅट्रिक करण्यासाठी निवडणूक रिंगणामध्ये आहात, काय सांगाल?
मी ह्या संधीला हॅट्रिक म्हणणार नाही, पण पुनश्च एकदा सुवर्ण संधी कोकणवासियांची सेवा चाकरी करण्यासाठी प्राप्त होत आहे आणि ही संधी प्राप्त करून दिल्याबद्दल माझे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे, माननीय आदित्यजी ठाकरेंचे सर्व शिवसेना नेते आणि आघाडीचे नेते यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि नक्कीच <clears throat> जी मिळालेली संधी आहे त्या संधीचं ती सुवर्ण संधी समजून त्याचं सोनं करण्याचा प्रयत्न करत असतानाच आजपर्यंत मागच्या दहा वर्षामध्ये कोकणवासियांचं एक मित्र म्हणून, एक सच्चा कोकणवासीय म्हणून आणि जेवढी होता होतील तेवढी कामं करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्याच पद्धतीने भविष्यातल्या टर्ममध्ये सुद्धा मी तीच सेवा प्रामाणिकपणे पार पडेल असा शब्द देतोय.
साहेब, बघितलं तर गेली दहा वर्ष आपण खासदार आहात, या लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे, प्रतिनिधित्व केलं आहे. परंतु महत्त्वाचा प्रश्न जो असतो, अन्य प्रश्न आपण मार्गी लावलातच, आरोग्याचा असेल म्हणा किंवा काय, त्याकडे आपण येणारच आहोत. युवाईच्या मनामध्ये जे काय तरुणांच्या मनामध्ये आहे ते म्हणजे रोजगार. आम्ही शिक्षण घेतोय, सुशिक्षित होऊन अगदी म्हणजे इंजिनियर होतोय, वकील होतोय, डॉक्टर होतोय, त्यानंतर मग बाहेर पडतोय, परंतु अद्यापही जो काही नॉन कमर्शियल एज्युकेशन घेऊन बाहेर पडणारा सुद्धा जो काही युवक वर्ग आहे त्यांना इथं रोजगार जो काही मिळायला हवा तो रोजगार तशा प्रमाणात मिळत नाही आहे. काय सांगाल?
प्रश्न योग्य आहेच. दुर्दैवाने आजही सिंधुदुर्गमध्ये, रत्नागिरीमध्ये त्यातल्या त्यात थोडा रोजगार आहेत, पण सिंधुदुर्गामध्ये रोजगाराची उपलब्धता होईल असा एकही मोठा प्रकल्प ह्या सिंधुदुर्गामध्ये येऊ शकलेला नाही. आम्ही आज विरोधी पक्षात आहोत. हे सगळे शासकीय प्रकल्प आणण्याची जबाबदारी ही राज्यकर्त्या पक्षांची असते, परंतु तरीसुद्धा विरोधी पक्षामध्ये राहून आपल्या मतदारसंघाच्यासाठी योग्य असेल अशा पद्धतीचे प्रकल्प आणण्यासाठी प्रयत्न करणं हे आमचं कर्तव्य आहे. पण यश देणं हे राज्यकर्त्यांच्या म्हणजे केंद्रामध्ये बसलेल्या त्या मंत्री महोदयांचं आहे. परंतु तरीसुद्धा मी माननीय श्रीपाद नाईक साहेब जे गोव्याचे आयुष गोव्याचे खासदार आयुष मंत्री असताना दोडामार्ग येथे एन I am पीचा एक मोठा प्रोजेक्ट होते त्या ठिकाणी मंजूर के करून घेतला.
तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांच्या माध्यमातून पन्नास एकर जमीन त्याला उपलब्ध झाली, परंतु दुर्दैवाने आम्ही सत्तेच्या बाहेर गेल्यानंतर तो प्रकल्प बासनात गुंडाळला जातोय का अशी भीती निर्माण झाली. पण तरीसुद्धा सातत्याने माझे प्रयत्न मी चालू ठेवलेले आहेत. प्रधानमंत्री स्वदेश दर्शन योजना नंबर दोन ही या जिल्ह्यामध्ये, दोन्ही जिल्ह्यामध्ये, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या दोन्ही जिल्ह्यामध्ये राबवायची आणि त्यासाठी माननीय मी संसदेमध्ये तशी मागणी केली, संबंधित मंत्री महोदयांकडे केली, माननीय पंतप्रधान महोदयांकडे केली. सुदैवाने पंतप्रधान महोदय कार्यालयाने रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ह्या दोन्ही जिल्ह्यांना स्वदेश प्रधानमंत्री स्वदेश दर्शन योजना दोन ह्या टप्प्यामध्ये सहभाग झालेला आहे. आणि पर्यटनाच्या माध्यमातून रोजगाराची उपलब्धता करणं, आणि हा स्वदेश दर्शन योजना दोनमध्ये केवळ कोस्टल सर्किट नाही आहे, तर सह्याद्री पट्टा जो आहे तो सुद्धा ह्या पर्यटनाच्या योजनेमध्ये सहभागी झालेला आहे. मला खात्री आहे येत्या टर्ममध्ये ही योजना पूर्णपणे राबवून ह्या कोकणामध्ये स्वयंरोजगाराची निर्मिती करत असतानाच मी मागच्या पाच वर्षामध्ये ॲग्रिकल्चर पार्लमेंटरी स्टँडिंग कमिटीचा सदस्य म्हणून काम करतोय आणि त्या ॲग्रिकल्चर कमिटीमध्ये सातत्याने मी माझी भूमिका मांडत आलेलो आहे की आमच्या कोकणामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये फूड प्रोसेसिंग प्रोजेक्ट हे मंजूर करा आणि ते करत असताना म शंभर आणि पन्नास एकरची मर्यादा न ठेवता कमीत कमी जागेमध्ये फूड प्रोसेसिंग प्लांट कसा उभा करता येईल आणि त्याला पूर्णपणे आर्थिक सहाय्य केंद्र सरकारच्या माध्यमातून कसं देता येईल ह्या दृष्टिकोनातून माझी भूमिका मांडली. सुरुवातीला फूड प्रोसेसिंग प्लांट शंभर एकरवर होत एकरवर होते, ते आता पंचवीस एकरपर्यंत मर्यादित आलेले आहेत. रत्नागिरीमध्ये काही जणांनी त्या फूड प्रोसेसिंग प्लांटला मंजुरी मिळवलेली आहे, पण खूप मोठ्या प्रमाणात फूड प्रोसेसिंग प्लांट जर उभे राहिले तर आंबा आहे, काजू आहे, करवंद आहे, जांभळ आहे, चारं आहेत, ही अशा पद्धतीची जी नैसर्गिक देण मिळालेली आहे कोकणाला त्याच्यावर प्रोसेसिंग प्लांट होऊ शकतात. आज फणस, बरका फणस आपण फेकून देतो, पण बरक्या फणसावर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात प्रक्रिया होऊ शकते आणि म्हणून पुढच्या टर्ममध्ये फूड प्रोसेसिंग प्लांट मोठ्या प्रमाणात उभं करण्यासाठी मी प्रयत्न करणार.
साहेब, दोन प्रवाह आहेत तशा बघितलं तर मग प्रवाह एक नैसर्गिक साधन संपत्तीवरती आधारित इथं रोजगार जो शाश्वत असू शकतो, कारण आपण जसा उल्लेख केलात जांभळ असेल, करवंद असेल, फणस असेल, आंबा असेल, ही इथली नैसर्गिक पिकं आहेत, काजू असतील म्हणा, तर त्याच्यावरती प्रक्रिया उद्योग उभार करणं आणि एक शाश्वत असा रोजगार देणं आणि झटपट रोजगार देणं हा एक दुसरा पर्यायसुद्धा येतोय. आपल्या विरोधकांनी तुम्हाला खलनायक ही उपाधी दिली, कोकण विकासाच्या आड येणारा खलनायक, त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा त्यांनी घेतला होता तो म्हणजे रिफायनरी विरोधक. त्यांनी असंही म्हटलं की रिफायनरीच्या माध्यमातून दरवर्षी लाखो रोजगार मिळतील, वेजेस जे काय मिळणारे होते त्याचं लाखो अब्जावधी रुपयांचं गणित पण त्यांनी लोकांसमोर मांडलं आहे. आणि तो एक अपप्रचार किंवा म्हणूया की तुमचा एक विरोधक जर तुमचे जे असतील किंवा विरोधी पक्ष असतील, हा एक प्रचार तुमच्या विरोधात करताना दिसतील, काय सांगताय?
बघा, मला माहिती आहे काही जमिनीचे दलाली करणारे जे नेते आहेत, राजकारणाचा आधार घेऊन ज्यांनी लोकांना फसवून जमिनी हडप केलेल्या आहेत आणि परप्रांतीय धनिकांना विकलेल्या आहेत, त्या जमिनींनी जमिनीच्या दलालाने मला खलनायक म्हटलं काय किंवा महाखलनायक म्हटलं काय, मला त्याचं दुःख वाटणार नाही. आणि आजही आणि उद्याही मी रिफायनरीला विरोध करणार म्हणजे करणारच. कोणत्या परिस्थितीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये कोकणाला विनाशकारी प्रदूषण निर्माण करणारे प्रकल्प आता परवडणारे नाहीत.
कारण कारण नेमकं कारण काय?
बदलणार बदलणारे क्लायमेट हवामान बदलणारं हवामान जर पाहिलं, क्लायमेट चेंजचा जो फटका बसतोय निसर्गाला सुद्धा, आजही आंबा कुठे मोहरू लागला की धोधो पाऊस पडतो, काजू लागायला लागले की त्याच्यावर कीड येते, आंब्यावर थ्रिप्स कीड आली. त्यामुळे अशा पद्धतीने आज नैसर्गिक संकटात अडकलेल्या बागायतदारांना पुन्हा एकदा घोर संकटात ढकलणारा हा तो प्रकल्प आहे. रिफायनरीच्या नावावर हे सगळे दलाल परप्रांतीय धनिकांची भर करू इच्छितात. त्यांना मला विचारायचं आहे, आज सुद्धा कोकणामध्ये लेबर हा जो जॉब आहे, हा लेबर जॉब तुम्ही जर आमच्या कोकणवासियांना देत असाल तर किती लेबर आपले कोकणात उपलब्ध आहेत? स्किल जॉब किती आहेत तुमच्याकडे सांगा, क्लरिकल जॉब किती आहेत ते सांगा. नाही सांगू शकणार, कारण स्किल आणि क्लरिकल जॉब हे परप्रांतीयांचे असणार आणि त्यांचे टेबलं पुसा, जमिनी पुसा, संडास साफ करा, हे काम आमच्या कोकणवासियांना करावं लागतं. आजसुद्धा आमच्या कोकणामध्ये किमान दहा हजार नेपाळी हे आंबा बागायतीमध्ये काम करतायत. आणि आत्ताच जर परप्रांतीय लेबर येऊन आमच्याकडे काम करत असतील तर रिफायनरीच्या माध्यमातून विचार करा, किमान किमान रिफायनरीच्या माध्यमातून चाळीस हजार परप्रांतीय लेबर ते या ठिकाणी येऊन काम करणार आहेत आणि आमच्या लोकांना त्यांची भांडी धुवायला जावं लागणार आहे. त्यामुळे आत्ताचे जे थोडताण मांडतायत एक लाख एक लाख एक लाख, पण त्या एक लाख नोकऱ्यामुळे त्या एक लाखापैकी पाच हजार सुद्धा नोकऱ्या आमच्या लोकांना नसणार, पंच्याण्णव हजार परप्रांतीय येणार, आमची जागा हडप करणार आणि त्या रिफायनरीमुळे जो प्रदूषण निर्माण होणार आहे त्या प्रदूषणाचा थेट फटका आमच्या आंबा बागायतदारांना, काजू बागायतदारांना, आमच्या मच्छीमारांना जो बसणार आहे त्याच्यातून त्यांची सुटका कोण करणार आहे? आमचे मच्छीमार आहेत, जमिनीवर जे बागायती लावतात त्यांचा सातबारा आहे, पण पिढ्यानपिढ्या जे मच्छीमार लाखोच्या संख्येने समुद्रावर आपलं जीवन जगतायत त्या मच्छीमारांचा सातबारा कुठे आहे? हा प्रश्न मी लोकसभेमध्ये विचारलेला आहे, लोकसभेमध्ये. त्यामुळे रिफायनरीचं गाजर दाखवून उद्ध्वस्त करू पाहणाऱ्या, म्हणजे कोकणला उद्ध्वस्त करू पाहणाऱ्या दलालांना मला विचारायचं आहे, तुमची बांधिलकी कोकणशी आहे की परप्रांतीय परप्रांतीय भूमाफियांशी आहे ते एकदा स्पष्ट करा. नाही तर मी दाखवून देऊ शकतो की त्या आता बारसूच्या ठिकाणी सुद्धा तीनशे एकेचाळीस परप्रांतीय दला भूमाफिया, काही शासकीय अधिकारी, काही राजकारणातले मोठे लीडर्स यांनी जागा खरेदी केलेल्या आहेत आणि त्या जागा खरेदी करत असताना तीन लाख आणि पाच लाख रुपये एकरने जागा कमी खरेदी केल्या आहेत आणि त्या ठिकाणी एक करोड रुपये तुम्हाला मिळणार आहे, म्हणून तुमचा जीव फडफडतोय. तो तुमचा जीव अटकलाय त्या एक करोड रुपयामध्ये, लोकांच्या हितामध्ये नाही आहे. आणि म्हणून रिफायनरीसारख्या प्रदूषणकारी प्रकल्प आणून संपूर्ण कोकण भस्मसात करण्यापेक्षा, आणि हे मी नाही सांगितलं आहे, माननीय सुरेश प्रभू साहेबांनी सुद्धा यापूर्वी सांगितलेलं आहे, आता प्रदूषण प्रदूषणकारी प्रकल्प आपल्याला परवडणारे नाही आहेत. आणि म्हणून मी सांगितलेलं आहे की जैतापूरचा प्रकल्प आज स्मशानवट झालेले आहे तिथे, परंतु परिणाम काय होतोय की चार पाच मिनिटावर जो बाजार होता, चार पाच मिनिटावर जी शाळा होती, दवाखाना होता, त्याऐवजी आता रे जैतापूर प्रकल्पाने कंपाऊंड वॉल घातल्यानंतर दहा किलोमीटर लोकांना चालत जावं लागतंय. प्रकल्प तर उभा राहिला नाही, लोकांच्या जमिनी मात्र हडप केल्या गेल्या. आज सुद्धा त्याच पद्धतीने रिफायनरीचा जो प्रोजेक्ट रेटला जातोय, एवढा मोठा चांगला प्रोजेक्ट जर रिफायनरी असेल तर तो गुजरातच्या समुद्रकिनारी का जात नाही, हा माझा प्रश्न आहे. आता बाकी वेदांता फॉक्सकॉन तर गुजरातने नेलं, पानबुडी वेंगुर्ल्याचा पाणबुडी प्रकल्प गुजरातने पळून नेला, टाटा एअरबस प्रकल्प गुजरातने पळून नेला, जे एन पी टी गुजरातने पळून नेला. मग एवढा मोठा रिफायनरी गुजरात का पळवत नाही? त्याच्यातच त्या प्रकल्पाचे विपरीत परिणाम, दुष्परिणाम काय ते दिसून येते. आणि मग मी मागणी केली होती जैतापूरच्या त्या ठिकाणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या स्वप्नातला एकशे पंच्याहत्तर गिगावॉटचा जो प्रकल्प आहे ग्रीन एनर्जीचा, त्याचा काही भाग तिथे चालू करा. अगदीच नाही तर तुम्हाला हा सुद्धा माळरान आणखी कुठे कुठे दिसत असेल. कोकणामध्ये शेकडोच्या संख्येने सोलर एनर्जी प्लांट शासनाच्या माध्यमातून उभे करावेत, शेकडोच्या संख्येने. आम्ही त्याला तयार आहोत, परंतु त्या पेट्रोकेमिकल फॅ प्रोजेक्टला मात्र कोणत्या परिस्थितीमध्ये कोकणवासीय स्वीकारणार नाही. आणि माझं कर्तव्य आहे की मी दलाली केलेली नाही, मी टक्केवारीचा खासदार नाही, मी कमिशन घेणारा खासदार नाही आहे.
आज माझे पूर्वजांनी जे सव्वा दोन एकर जमीन जी ठेवलेली आहे त्याच जमिनीमध्ये मी राहतोय. त्याच्यामध्ये एक इंच जर वाढ झाली असेल तर कोणी दाखवून द्या. आणि त्यामुळे माझं नातं ह्या कोकणच्या भूमीशी आहे, माझं नातं कोकणवासियांशी आहे. त्यामुळे ह्या दलालांशी माझं काही देणं घेणं नाही. त्यांनी किती उपमा द्यावा मला काही वाईट वाटत नाही.
भाई, तुम्ही हे म्हणताय ते बरोबर आहे की स्थानिक पातळीवरती तुम्ही पूर्णतः रिफायनरी विरोधाची भूमिका घेतली होती, घेतली आहे आणि घेणारच असं ठणकावून सांगताय. परंतु एक दुसरी बाजूसुद्धा समोर येते की जेव्हा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते त्यांच्याकडनं पत्र गेलं होतं केंद्राला की बुवा हे प्र प्रकल्प जो आहे तो नाणारच्या ऐवजी मग बारसूला न्यावा किंवा काय, अशा पद्धतीचं सुद्धा एक एक विपरीत म्हणजे आपल्या भूमिकेशी विरुद्ध असणारा एक बाजू जी आहे ती पण समोर येते, त्याबद्दल काय सांगाल?
या याबाबत स्वतः माग माननीय प पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी नाणारला बारसूला येऊन त्या ठिकाणी खुलासा केलेला आहे. त्यावेळेला सुद्धा ह्या ज्या काही दलाल मंडळींनी आणि आपल्याच काही राज्यकर्त्या लोकांना हाताशी धरून उद्धवजी ठाकरे साहेब जे मुख्यमंत्री होते त्यांच्यासमोर आजूबाजूच्या ग्रामपंचायतीचे बोगस ठराव तयार करून त्या ठिकाणी ठेवले होते आणि मुख्यमंत्र्यांनी त्या ठरावांवर विश्वास ठेवला आणि ते तसं पत्र दिलं. परंतु ज्या वेळेला त्यांना कळलं की हे ठराव बोगस होते त्यावेळेला प्रत्यक्ष रिफायनरीच्या विरोधात ते बारसूला आले, तिथे लोकांशी संवाद साधला, लोकांना आपली भूमिका सांगितली आणि बारसूला प्रचंड विरोध करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
भाई, बघितलं आपण गेली दोन टर्म आपण खासदार होता, दोन टर्ममध्ये बघितलेली परिस्थिती तर वेगळी होती आणि आताची राजकीय बदललेली परिस्थिती पूर्णतः वेगळी आहे. आपण रत्नागिरीचा विचार केला तर रत्नागिरीच्या जे काय तुम्हाला मताधिक्य मिळालं होतं सिंधुदुर्ग रत्नागिरी ह्या जिल्ह्यामध्ये बघितलं तर साहजिकच आहे रत्नागिरीचा मोठा वाटा होता अगदी दोन हजार एकोणीसचा बघितलं आणि ह्या मोठ्या वाट्यामध्ये सर्वात मोठा सिंहाचा वाटा असेल तो सामंत बंधूंचा होता, हे तुम्हीही नाकारत नाही आहात. आत्ता परिस्थिती बदलली आहे. त्यावेळी तुम्ही राणे विरोधक होता, राणे तुमच्या विरोधातच होते, आत्ताही विरोधातच आहेत, परंतु मोठी बाजू जी आहे ना जमेची बाजू, ती म्हणजे सामंत बंधू तुमच्या विरोधात असणार आहेत. काय फरक पडेल?
फरक अजिबात पडणार नाही. मागच्या वेळेला ज्यांनी ज्यांनी मला मदत केलेली आहे, ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेलं आहे ते त्यांनी त्यांचं कर्तव्य पार पाडलेलं आहे, पण त्यांचे जे झालेली मदत मी कदापि विसरणार नाही. परंतु स्वतः रत्नागिरी विधानसभा असो किंवा सावंतवाडी विधानसभा असो, ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने तयार झालेली आहेत. माननीय उद्धवजी ठाकरेंवर प्रेम करणारी जनता त्या ठिकाणी आहे आणि शिवसेना पक्षाने किंवा उद्धव साहेबांनी एवढं भरभरून देऊन सुद्धा हे बेईमान का झाले हा प्रश्न लोक त्यांना विचारतात. तिथे केवळ मंत्रिपदासाठी तुम्ही गेलात, काही जण म्हणतात सावंतवाडीकर खोक्यांसाठी गेले, पण आम्हाला खोके न मिळता सुद्धा आम्ही मान सन्मानाने इथे उभं राहिलेलो आहे. आणि दुर्दैव बघा ना त्यांचं, जे खोक्याच्या मागे गेले नाही, जे निष्ठेने राहिले, तो विनायक राऊत, त्याची खासदारकीची उमेदवारी जाहीर झालेली आहे. आणि ज्या पक्षाकडे चार चार मंत्री आहेत, खोक्यांचा खोका पेटारा भरेल असे खोके आहेत, त्या पक्षाला उमेदवार मिळू शकत नाही. हे दुर्दैव त्या पक्षाचं आहे आणि कशामुळे निर्माण झालेलं आहे. त्यामुळे ठीक आहे, यावेळेला सुद्धा <clears throat> ज्यांना कोणाला निवडणुकीच्या रिंगणात उतरायचं आहे त्यांनी जरूर उतरावं. माझा विश्वास माझ्या मतदारांवर आहे, कार्यकर्त्यांवर आहे, आघाडीच्या मंडळींवर आहे आणि ते प्रचंड मताधिक्याने मला निवडून देतील.
भाई, याच मुद्द्यावरती येतोय खरं आपल्या बोलण्यात जो पुढे आलाय तो म्हणजे अद्यापही उमेदवार विरोधकांचा जाहीर होत नाही आहे. एकीकडे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं नाव आघाडीवरती आहे, तर दुसरीकडं बघितलं आपण तर पूर्ण तयारीनिशी किरण सामंत हे निवडणूक रिंगणाच्या मैदानामध्ये उतरण्याची तयारी करून राहिलेले आहेत. फक्त जाहीर कधी होतं याची ती वाट बघतायत. आपलं नाव काय सांगाल याकडे, कसं बघताय?
माननीय किरण सामंतांना अद्यापही भाजप कळलेला नाही आहे. अभ्यास करना करण्यासाठी खूप मोठा प्रबंध लिहावा लागेल, म्हणजे भाजपवर अभ्यास करण्यासाठी खूप मोठा प्रबंध लिहिण्याची तयारी ठेवावी लागते. परंतु मला वाटतं की या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचाच अधिकृत उमेदवार असणं हे नैसर्गिक न्यायतत्वाला धरून राहील, कारण ही सीट गद्दार गटाची नाही आहे, भाजपाचीच आहे. आणि त्यामुळे भाजपाचा उमेदवार जो कोणी येईल त्यांनी यावं, राणेसाहेबांनी यावं, प्रमोद जठार साहेबांनी यावं, कोणी यायचं यावं. आज खऱ्या अर्थाने राणेसाहेब हे केंद्रीय मंत्री आहेतच, त्यांनी बिंदास उडी मारायला का घाबरतात ते मलाच कळत नाही आहे. कळतंय मला, पण ते आता उघड सांगायची गरज नाही आहे, पण त्यांनी यावं.
आता जे आपण तुम्ही म्हटलात कळतंय मला, हे दोन शब्द अत्यंत महत्त्वाचे आहेत. मी मुद्दाम त्या प्रश्नाकडे येतोय जे तुम्ही सांगत नाही आहात. राणे आणि ठाकरे म्हणजे इथं राऊत आणि राणे हा खरं म्हणजे लढाच होणार नाही आहे. जर राणे मैदानात असतील तर राणे विरुद्ध ठाकरे अशीच ही लढाई असेल. दोन टर्म गेल्यात, राणेच समोर होते, त्यांचा आपण पराभव केलात. तिसऱ्यांदा जर राणे उभे राहिले तर इथं भारत पाकिस्तान सारखी लढाई असेल का?
अजिबात नाही. कारण ज्या पद्धतीने मागच्या दहा वर्षामध्ये कोकण म्हणजे एक संस्कृतीचं जतन करणारं, विचारांचं संवर्धन करणारं आणि शांतताप्रिय कोकण, सिंधुदुर्ग, रत्नागिरी हे जे काही कोकणचं वैशिष्ट्य आहे ते आम्ही आमच्या स्वार्थासाठी, आमच्या राजकीय स्वार्थासाठी बिघडवायला आम्ही अजिबात देणार नाही. त्यांनी समोर काय करावं त्यांचं त्यांना आहे, पण जर त्यांच्याकडून काय आगळीक झाली तर मात्र आम्ही त्याला रोखू शकणार नाही. पण माझ्याकडून, मी संतांचे विचार जपणारा माणूस आहे, बाळासाहेबांची विचारधारा माझ्या मनात आहे, परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान ज्याच्यासाठी निर्माण केलेलं आहे त्या संविधानाचा अभ्यास करता आहे. त्यामुळे शांतता, सुव्यवस्था आणि नम्रता या पलीकडे माझ्याकडून पुढचं कोणतंही पाऊल उचललं जाणार नाही. आणि म्हणून कोकणाचं हे सौंदर्य आहे, कोकणाचे जे अलंकार आहेत सुविचारांचे, शांततेचे, संयमाचे, ते बिघडू देणं योग्य ठरणार नाही.
भाई, आपण आता मगाशी म्हटलं होतं की कोकण आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्यानंतर मग उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं एक जीवाभावाचं असं अंतरीचं एक नातं आहे. परंतु आता बघितलं तर राजकीय परिस्थिती बदलली आहे, पक्षसुद्धा बदलला. बघितलं तर शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची जी होती ती तुमच्याकडे आता नाही आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हे पक्षाचं नाव झालं. चिन्ह धनुष्यबाण ते सुद्धा आता आपल्याकडे नाही आहे. चिन्हसुद्धा बघितलं आपण तर आता पाठीमागे आपणास दिसतंय की मशाल चिन्ह आहे. तर कशा प्रकारे हे चिन्ह आपण मतदारांपर्यंत पोहोचवणार? जवळपास चौदा लाखाहून अधिक, चौदा लाख अठ्ठ्याऐंशी हजारहून अधिक मतदार आहेत. जर आपण म्हटलं की साठ किंवा सत्तर टक्के जरी मतदान झालं तरीसुद्धा नऊ ते दहा लाखाच्या आसपास मतदान होईल. ह्यातला दहा टक्केचा जरी फरक पडला चिन्हामुळे तरीसुद्धा निकाल जो आहे तो बदलू शकतो. कारण पारंपरिकरित्या बघितलं आपण तर लोकांच्या मनामध्ये एक चिन्ह हे एक ठासून भरलेलं असतं. एखाद्या पिढीमध्ये आपण बघितलं तर जे पन्नास साठच्या वरती जे काही मतदार आहेत ते निशाणी बघतात. काय बघता ह्या प्रश्नाकडे, कसं बघतात?
खरं म्हणजे बाळासाहेबांचं फक्त बाळासाहेब ठाकरे नाव चोरलं म्हणजे बाळासाहेबांची श्रद्धा, बाळासाहेबांची भक्ती त्यांच्यामध्ये नाही निर्माण होऊ शकत, कारण ते गद्दार आहेत, भाडोत्री आहेत, बेईमान लोक आहेत. त्यामुळे बाळासाहेब हे आजही आमच्याकडे आहेत, उद्याही आमच्यामध्ये राहणार, आमच्या हृदयामध्ये ते भिनलेले आहेत. आणि धनुष्यबाण पेलण्यासाठी जे निष्ठावंतांचे हात पाहिजेत तो धनुष्यबाण बेईमान आणि गद्दारांच्या हातात नाही पेलू शकत. रावणाने सुद्धा धनुष्यबाण उचलला होता, पण त्याच्या पाठीमागे सीते सीतेला पळवण्याचा त्याचा उद्देश होता. आडवा केला की त्याला, आडवा केला त्याला. आणि म्हणून आज सुद्धा आमची जी मशाल आलेली आहे, जगदंबेची मशाल आमच्या हातात दिलेली आहे निवडणूक आयोगाने, ही मशाल आमची कोपऱ्या कोपऱ्यामध्ये, घराघरामध्ये, गावागावामध्ये, वाडीवाडीमध्ये पोच आता ऑलरेडी पोचलीच. पोचवण्यासाठी आम्हाला फार प्रयत्न करावा लागतच नाही, पण करणार आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करणार. पण तळागाळातल्या लोकांना सुद्धा विचारलं तर सुद्धा ही मशाल त्यांच्यापर्यंत गेली आहे, कारण त्यांना माहिती आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये जे घाणेरडं राजकारण खेळलं गेलं, सक्का भाऊ पक्का वैरी, ही जी म्हण आहे ही खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये अंमलात आणली गेली. त्यामुळे उद्धवजी ठाकरे साहेबांना अडकवण्यासाठी, फसवण्यासाठी आमचा स्वाभिमान ज्या शिवसेना पक्षाने निर्माण केला त्या शिवसेना पक्षाला संपवून ठाकरे घराणेच संपवण्याचा प्रयत्न ज्या पद्धतीने भाजपने केला, आज ह्या कोकणातल्या शेवटच्या घरातल्या शेवटच्या माणसाला सुद्धा ही झालेली बेईमानी आवडलेली नाही आहे. आणि म्हणून मशाल चिन्हाच्याबद्दल आम्हाला मूळ चिंता नाही, धनुष्यबाण तर आम्हाला कधी ना कधी मिळेलच, पण आजची मशाल आजचा राजकारणातला अंधकार, संभ्रम दूर करून आम्हाला उजेडामध्ये नेण्यासाठी नक्कीच प्रेरणादायी आणि लाभदायी ठरणार आहे.
भाई, मगाशी पण आपण म्हणाला होता, जसं आपण म्हटलं होतं की रत्नागिरीमध्ये बघितलं तर सामंत बंधूंचा तुमच्या विजयामध्ये असलेला वाटा नाकारून तुम्ही म्हणजे तो नाकारत नाही आहेत. तसंच सिंधुदुर्गात बघितलं तर आमदार वैभव नाईक हे तुमच्यासोबत आहेतच सावलीप्रमाणे, परंतु दुसराही घटक होता तो म्हणजे आताचे विद्यमान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनीसुद्धा तुमच्या विजयामध्ये मोठाचा म्हणजे वाटा उचलला होता. ते आता तुमच्यासोबत नाही आहेत आणि उलट ते असंही म्हणतात की उप विनायक राऊत यांनी मी केलेल्या उपकारांची जाण ठेवावी. एक प्रकारे तुम्हाला कृतज्ञ हे इनडायरेक्टली, कारण दीपक केसरकर कधीच कधी असं म्हणजे उघडपणे बोलत नाहीत, ते इनडायरेक्टली सूचक विधानं करतात, तसं त्यांनी सूचक विधान केलं आहे. काय सांगाल?
बघा, कृतज्ञ बेईमान हा शब्द नेमका कोणाला शोधतो याचं विवेचन दीपकभाईंनी करण्याची आवश्यकता आहे.
की रत्नागिरीमध्ये बघितलं तर सामंत बंधूंचा तुमच्या विजयामध्ये असलेला दोन हजार एकोणीसमधला वाटा तुम्ही नाकारत नाही आहात. तसंच सिंधुदुर्गमध्ये बघितलं तर आमदार वैभव नाईक आता तुमच्यासोबत अगदी सावलीप्रमाणे आहेतच, परंतु दुसरंही एक व्यक्तिमत्व होतं ते म्हणजे आताचे विद्यमान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, ज्यांनी तुमच्या विजयामध्ये अगदी मोलाची भूमिका बजावली होती, ते आता तुमच्या विरोधात आहेत. दुसरी गोष्ट की ते असंही म्हणतायत की विनायक राऊत यांनी मी त्यांच्यावर केलेल्या उपकारांची जाणीव ठेवावी, इनडायरेक्टली ते तुम्हाला कृतज्ञ म्हणतायत तुम्ही जाणीव न ठेवल्यामुळे, काय सांगाल?
खरं म्हणजे सावंतवाडीमध्ये कृतज्ञ आणि बेईमानी बेईमानपणा हे कोणी केलं असं सर्वसामान्य लोकांना विचारलं ना तर ते दीपकभाईंचंच नाव सांगतील. दीपकभाईंना दीपकभाईंनी जरा एकदा आत्मचिंतन करावं. मी कोणाकोणाला फसवलं? ॲडव्होकेट नार्वेकर आहेत, प्रवीणभाई भोसले आहेत, माननीय शरद पवार साहेब आहेत, माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आहेत. हे सगळ्यांना फसवण्याचं काम कोणी केलं? अरे तुम्ही उपकार आमच्यावर केलात म्हणूनच आम्ही आमच्या निष्ठावंत आमदारांना बाजूला ठेवलं आणि पहिल्या टर्ममध्ये तुमच्या झोळीमध्ये ह्या राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची पदं दिली उद्धव साहेबांनी. नियोजनसारखं पद दिलं, अर्थ खातं दिलं, गृह गृह राज्यमंत्रीपद तुम्हाला दिलं, पालकमंत्रीपद तुम्हाला दिलं. आणि आतासुद्धा ज्या सिंधुरत्नाचे तुम्ही अध्यक्ष आहेत ना, ही सिंधुरत्न समृद्ध विकास योजना ही सुद्धा विनायक राऊतांच्या आणि वैभव नाईकांच्या विनंतीनुसार उद्धव साहेबांनी निर्माण केली. ते त्याचं अध्यक्षपद तुम्ही भूषवताय. आता मी असं विचारू का, त्या सिंधुरत्नमधून तुम्ही त्या आंबोलीच्या बेकायदेशीर बांधल्या जाणाऱ्या बंगल्याकडे त्या अठ्ठ्याऐंशी लाख रुपये खर्च करून का रस्ता बनवत होता हो? तो लोकांसाठी का उपयोगी दिला नाही तो निधी? पण म्हणजे स्वार्थी आणि बेईमानीपणा, कृतज्ञपणा मला म्हटलं तर मी गांधी चौकात येऊन तुम्हाला प्रश्न विचारायची माझी तयारी आहे, तुम्ही उत्तर द्यायची तयारी ठेवा तिथे. पण तरीसुद्धा ठीक आहे, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत त्यांची झाली, मी नाही म्हटलेलं नाही, पण मदतीची परतफेड शतपटीने केलेली आहे, शतपटीने. आणि त्याचं जरा एकदा कधीतरी आठवण करा बाबा साईबाबांचं नाव घेऊन.
भाई, शेवटचा एक प्रश्न तुम्हाला विचारतोय, कारण आता निवडणूक खरं म्हणजे रंग आता चढेल. कोकणातला शिमगा जसा आहे तस तसा अगदी म्हणजे निवडणुकीचा दाह जो आहे तो आता आणखीन एक चढायला आपणास भविष्यामध्ये पाहायला मिळेल. विरोधक तुमच्याबद्दल हे मान्य करतात की तुमचा दांडगा जनसंपर्क आहे लोकसभा मतदारसंघामध्ये, तुमचा कनेक्टिव्हिटी जी आहे सामान्य मतदारासोबत ते अगदी खाजगीमध्ये सुद्धा मान्य करतात, परंतु असंही तुम्हाला हिणवतात, बारशाला जाणारा खासदार, भजनं म्हणणारा खासदार, हा भजनी बुवा आम्हाला आता नको आहे, आम्हाला पुरुष म्हणजे विकास करणारा, खऱ्या अर्थाने तर रोजगार निर्माण देणारा असा युवकांना रोजगार देणारा आता खासदार असायला हवा, अशी एक तुमच्याबद्दल एक प्रचार जो आहे तोही विरोधक करू लागले, काय सांगाल?
नाही, भजनाला भजनीबुवांना हिनवण्याचं अविचार ज्यांच्या डोक्यामध्ये येतात ना त्या मेंदूची मला क्यू करावीशी वाटते. कारण भजन कीर्तन हे विनायक राऊतने निर्माण केलेलं नाही, ते साक्षात पंढरीच्या पांडुरंगाच्या कृपेने निर्माण झालेलं आहे. आणि त्याच भजन कीर्तनला हिनवण्याचं जे पाप करतात ना ती जनता त्यांना ते शिकवेलच. परंतु एक मात्र नक्की, होय मी बारशाला जातो. आता परवाच्या दिवशीच एका सामान्य आमच्या कार्यकर्त्याच्या घरचे त्याचे वडील आहेत ऐंशी वर्षाचे, त्यांनी मला फोन करून सांगितलं की कोणत्या परिस्थितीत नातीच्या बारशाला तुम्हाला यायलाच पाहिजे. फोनवरून सांगितलं. आनंद झाला मला, आनंद झाला की मला सुद्धा एका राजापूरसारख्या एका तालुक्यातील एका शेवटच्या गावातील एक माझे आधारस्तंभ आश्रयदाते मला त्यांच्या नातीच्या बारशाला बोलवतात. हे भाग्य ह्या पैशावाल्यांच्या तो नशिबी नाही आहे, हे पुण्यवंतांच्याच नशिबी आहे. आणि एक तोंडामध्ये भजन कीर्तन करणारा बुवा विनायक राऊत एका बाजूला आणि गुहागरच्या सभेमध्ये जाऊन स्टेजवर माय महिला असताना सुद्धा आई भगिनी आई बहिणींचा उद्धार करून शिवीगाळ करून भाषण करणारा माजी खासदार एका बाजूला, हे ही तुलना जरा करा म्हणा, ही तुलना करा. आणि मला एकदा काय, मी हजार वेळेला मला ज्या ज्या मंदिरामध्ये जातो, ज्या ज्या वेळेला सांगितलं जातं एक हरिनाम घ्या करा, मी आनंदाने बसतो, प्रवचनामध्ये बसतो, कीर्तनामध्ये बसतो, स्मशानामध्ये जातो, बारशाला जातो, साखरपुड्याला जातो, अगदी अगदी हळद उतरवणीला सुद्धा जातो, जिथे जिथे संधी असेल तिथे, खाण्यासाठी नाही, शुभेच्छा देण्यासाठी.
तर भाई, आता निवडणुकीमध्ये आपण नक्कीच भेटणार आहोत, यापुढे सुद्धा भेटत राहू आणि निवडणुकीला तुम्हाला खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर हे होते शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत. त्यांनी असं म्हटलंय की होय, मी रिफायनरी विरोधक होतो आहे आणि यापुढेही राहणार आहे, कारण कोकणाला उद्ध्वस्त करणारा असा पेट्रोकेमिकलचा प्रकल्प या कोकणवासियांना नको आहे, तर शाश्वत रोजगार देणारा नैसर्गिक संसाधनावरती आधारित असणारा कायमस्वरूपी रोजगार देणारा असे प्रकल्प इथं येणं गरजेचं आहे आणि तेच प्रकल्प आपण पुढल्या पाच वर्षांच्या टर्ममध्ये आणणार असं त्यांचं म्हणणं आहे. त्यासोबतच विरोधकांचा समाचार घेताना सुद्धा अगदी मग ते दीपक केसरकर असू देत, उदय सामंत असू देत, यांचा सुद्धा त्यांनी आपल्या खास शैलीमध्ये समाचार घेतला आहे. त्यासोबतच विरोधकांनी अद्यापही उमेदवार जाहीर केलेला नाही आहे, त्याच्याबद्दलही एक मिश्किल टिप्पणी जी आहे तीही त्यांनी केलेली आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, sindhudurg.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.